जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विकासवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. शिक्षण सप्ताहामधील कौशल्य विकास या अंतर्गत मातीकाम हा घटक आमच्या शाळेने घेतलेला आहे आणि या मातीकामामध्ये शाळेतील सर्व मुले मुली मैदानामध्ये चिखल तयार करून त्यापासून विविध वस्तू, त्यांना पाहिजे ती वस्तू, पाहिजे ते आकार बनवत आहेत. या कौशल्याअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या कल्पनेनुसार, त्याच्या भावनेनुसार तो वस्तू बनवण्याचा प्रयत्न करत असतो. ती वस्तू छोटी जरी असली तरी त्या पाठीमागील त्याची भावना, त्याची कल्पना ही खूप मोठी असते. धनश्री, तू काय काय बनवलंय सांग बरं.
चूल, डबा, टोपलं आणि
हा
सीताफळ चालू आहे.
चालू आहे का? हा, चूल कोणती आहे तुझी? दाखव. हा डबा कुठं आहे? उघडून दाखव डबा. वा, छान. नंतर दुसरं काय आहे? टोपली. हा हा हा, छान. हा, काय बनवताय तुम्ही? बघू. हा.
छान.
माझे नाव शिवराज. मी मातीपासून पिंड बनवली आहे.
छान.
माझे नाव श्रीराज सागर लोखंडे. मी चूल बनवली आहे.
छान.
माझे नाव समर्थ महादेव देठे. आम्ही तिघांनी मिळून ही चूल आणि पिंड बनवली आहे.
ठीक. पुढं.
माझे नाव सलोनी गणेश लोखंडे. मी बेड आणि चूल बनवलेले आहे.
बेड कोणता आहे? बेड कोणता आहे यातला?
ह्या.
हा, आणि चूल? हा, ठीक आहे. हे कोणाचं आहे?
माझे नाव माझे नाव आदित्य अनिल लोखंडे. मी ही टोपलं बनवलं आहे. ही चूल, ही बारकी पिंड, ही बेड, ही पलपूट बेलणं, ही बटाट, ही टमाटर, वांग आणि डबा. ह्याला झाकण आहे.
ओके, छान. हां.
मा माझे नाव राजनंदिनी अमोल देठे. मी ही संत्रा आणि ही स्नोमॅन आणि ही पंती बनवली आहे.
छान.
माझे नाव स्वराली संभाजी देठे. मी ही कढई, हे हे सफरचंद, हे पळपूट बेलणं, हा डबा, ह्याला झाकण आहे, ही चूल आणि ही तवा.
छान.
माझे नाव धनश्री तानाजी लिंगडे. मी चूल, हा डबा, हा टोपली, ही वांग, हे सीताफळ आणि उखळ आणि ठोंबा बनवलेला.
छान.
माझ्या नाव रोहिणी लोखंडे आहे. ही हा मी डबा बनवलाय. ही चूल, ही उखळ ठोंबा, ही पळपूट, ही ताट आणि ही वाटी.
छान.
माझे नाव रितिका नवनाथ लोखंडे. मी ही वांग बनवलंय. ही पंती, ही वाटी, ही झाकण आणि डबा, ही कांदा, पळपूट बेलणं, चूल, गॅस आणि ताट.
छान.
माझे नाव मोनाली दत्तात्रय काळे. टमाटा आणि सीताफळ.
छान.
माझे नाव माझे नाव वैष्णवी महादेव देठे आहे. मी ही पंती, ही फूल आणि हे मोठा मोदक बनवला आहे.
छान.
माझे नाव सानिका राहुल लिंगडे. मी गणपती आणि टोपलं.
हं.
माझे नाव श्रावण संभाजी देठे. मी चूल आणि ताट.
छान.
माझे नाव श्रेया सागर लोखंडे. मी ही गणपती आणि ही मोदक आणि ही पंती बनवली आहे.
छान.
माझे नाव सई बालाजी लोखंडे. ही चूल बनवली आहे. ही पंती, बेड, पिंड, सफरचंद, मोदक.
हं.
माझं नाव तनुजा कृष्णाजी हुंबे. बेल बनवले.
छान.
माझे नाव श्रावणी राहुल लेंडे.
आम्ही तिघींनी ही बेल बनवला.
छान.
मी गणेश लोखंडे. मी चूल, तवा, टोपलं आणि कढई.
हं. छान.
माझे नाव श्रेष्ठ आहे. मी चूल आम्ही दोघांनी ही काय
हं.
माझे
हं.
माझे ही बनवलं.
माझं नाव प्रेमा महादेव पंती पंती दोन बनवले आहे.
माझं नाव आरुष लवलेजे. मी डबा अजून चूल अजून वाटी केलेली आहे.
छान.
मी एक पिंड, चूल आणि छोटस देव.
हं.
माझे नाव प्रेम महेश लोखंडे आहे. मी पिंड आणि वांग बनवलेले आहे.
माझे नाव सार्थक विनायक लिंगडे. पिंड वांग.
छान. पुढं.
माझे नाव प्रतीक नितीन लोखंडे. मी पिंड आणि मिरची बनवले आहे. माझं नाव सोहम नवनाथ लोखंडे. मी पिंड आणि मिरची बनवली आहे.
माझे नाव शिवदीपक लोखंडे. मी पिंड बनवले आहे.
माझे नाव प्रज्वल प्रफुल्ल दटे. मी पिंड आणि गणपती बनवला आहे. माझे नाव हार्दिक सचिन देठे. मी पिंड बनवले आहे.
छान.
माझे नाव यशराज शहाजी देठे आहे. मी पिंड व चूल बनवले आहे.